नमस्कार मित्रांनो, Marathi Informer आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. शेवटच्या वर्षीपर्यंत आपण सर्वांनीच ई पीक पाहणी केलेली आहे. आता यावर्षीसुद्धा आपल्याला ई पीक पाहणी करायची आहे आणि ई पीक पाहणीबद्दलची एक प्रेस नोट म्हणजेच नोटीस महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा 31 जुलै रोजी आलेली आहे. आता या नोटमध्ये ई पीक पाहणी कधीपासून सुरू होणार आहे, ई पीक पाहणीची शेवटची तारीख काय आहे, कोणत्या ॲपवरून आपल्याला ई पीक पाहणी करायची व कशा पद्धतीने आपण ई पीक पाहणी करायची याची माहिती दिली आहे. या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, ई पीक पाहणीबद्दलची 31 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाकडून एक प्रेस नोट आलेली आहे. त्यामध्ये ई पीक पाहणीची ई पीक पाहणी कुठून करायची, कशी करायची, कोणत्या ॲपवरून करायची व सुरुवातीची तारीख व शेवटची तारीख काय आहे याची माहिती दिलेली आहे. हीच माहिती आता आपण पाहूया. ही आहे प्रेस नोट. ई pik pahani DCS mobile ॲपच्या साहाय्याने सर्व शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलद्वारे 7/12 उतार्यावर शेतात लागवड केलेल्या खरीप पिकाची नोंदणी 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू होत आहे. म्हणजेच ई पीक पाहणी करण्याची तारीख आपल्याला 1 ऑगस्ट 2025 पासून आपण ई पीक पाहणी करू शकतो. सुरुवातीची तारीख 1 ऑगस्ट 2025 आहे. महसूल विभागाचा ई पीक पाहणी प्रकल्प दिनांक 15 ऑगस्ट 2021 पर्यंत पासून संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार या प्रकल्पात सुधारणा करून रब्बी हंगाम 2024 पासून पीक पाहणी ही डिजिटल क्रॉप सर्वे प्रणालीद्वारे संपूर्ण राज्यात लागू करण्यात आलेली आहे. सध्या खरीप हंगामातील पीक पाहणीची कार्यवाही सुरू आहे. खरीप हंगाम 2025साठी e pik pahani DCS mobile app version 4.0.0 अद्ययावत स्वरूपात गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध करण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲप अपडेट करून घ्यावे. म्हणजेच आपल्याला आता 1 ऑगस्ट 2025 पासून जे आपण ई पीक पाहणी करणार आहोत त्या ई पीक पाहणीसाठी आपल्याला ई पीक पाहणीचे DCS mobile app version 4.0.0 हे वापरायचं आहे. आता या ॲपचं स्क्रीनशॉट म्हणजेच फोटो मी इथे स्क्रीनवर दाखवत आहे. हेच ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे किंवा आपलं जुनं ॲप असेल तर अपडेट करायचं आहे आणि ह्याच्यावरूनच आपल्याला आपली ई पीक पाहणी करायची आहे. खरीप हंगामातील शेतकरी स्तरावरील पीक पाहणी दिनांक 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2025 या कालावधीत, म्हणजेच स्वतः आपण करत असेल तर 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2025 या कालावधीत आपल्याला ई पीक पाहणी करायची आहे. तर सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी 15 सप्टेंबर 2025 ते 29 सप्टेंबर 2025 या कालावधीत राबवण्यात येत आहे. आणि जर स्वतः आपण करू शकत नसेल तर आपल्याला जी ई पीक पाहणीचे सहाय्यक आहेत त्यांच्याकडून 15 सप्टेंबर 2025 ते 29 ऑक्टोबर 2025 या कालावधीत करून घ्यायचे आहे. तथापि शेतकऱ्यांनी सहाय्यकांवर अवलंबून न राहता शक्य तितकी पीक पाहणी स्वतःच पूर्ण करावी. पीक पाहणी दरम्यान काही अडचणी आल्यास आपल्या गावासाठी नेमून दिलेले पीक पाहणी सहाय्यक पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उपलब्ध आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की त्यांनी खरीप 2025ची पीक पाहणी शासनाने दिलेल्या विहित मुदतीत पूर्ण करावी. म्हणजेच एकंदरीत ही प्रेस नोट ई पीक पाहणी संदर्भातली होती. ई पीक पाहणी आपल्याला DCS app 4.0.0 या ई पीक पाहणीच्या ॲपवरून ई पीक पाहणी करायची आहे. सुरुवात ई पीक पाहणीसाठी 1 ऑगस्ट 2025 ते लास्ट तारीख 14 सप्टेंबर 2025 हा कालावधी ई पीक पाहणी करण्यासाठी दिलेला आहे. तर या कालावधीत आपल्या सर्वांना आपली ई पीक पाहणी करून घ्यायची आहे आणि जे स्वतः ई पीक पाहणी करू शकत नाहीत त्यांना ई पीक पाहणी सहाय्यक प्रत्येक गावासाठी नेमलेले आहेत, त्यांची मदत घेऊन त्यांनी स्वतःची ई पीक पाहणी पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीने ही ई पीक पाहणीबद्दलची अपडेट होती. ही प्रेसनेट व ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.